विविध प्रलंबित मागण्यासाठी कृषी सहाय्यकांचे तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे एकदिवसीय धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना तालुका औंढा नागनाथच्या वतीने कृषी सहाय्यकाच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी औंढा नागनाथ तालुक्यातील गोळेगाव येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर तालुक्यातील कृषी सहाय्यकांकडून दिनांक सात मे बुधवार रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेदरम्यान एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. मागण्यामध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नेहमीच कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी, कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे अशा विविध मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यानंतरही कृषी सहाय्यकाच्या प्रलंबित मागण्याची पूर्तता न झाल्यास दिनांक पंधरा मे पासून कृषी विभागाच्या कामकाजावर बहिष्कार टाकून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे औंढा नागनाथ तालुका अध्यक्ष मोहन माने यांनी दिला. यावेळी कृषी सहाय्यक P S Raut, D R Shelke, V N Raner, Ramesh Sangle, Sangeeta Kirtane, Rajesh Bhise, Amol More, Premanand Lonkar, Sanjay Ghongade, Ganesh Kadam, Khandu Sable यांची उपस्थिती होती.
आमच्या महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने माननीय अ, कृषी मंत्री यांना निवेदन दिलेले होते विविध मागण्याबाबत, पण त्यांनी पंधरा दिवसात सोडवणूक करण्याचे आश्वासित केले होते. पण त्यांनी त्या मागण्या मान्य न केल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव अ, दिनांक पाच मे रोजीपासून आम्हाला अ, या विविध मागण्यासाठी आंदोलन करण्याचं काम पडत आहे. आम्ही पाच मे रोजी अ, काळ्या फिती लावून कामकाज केले. त्यानंतर दिनांक सहा मे रोजी आम्ही शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून आम्ही बाहेर पडलो आणि दिनांक सात मे म्हणजे आज या रोजी आम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन एक दिवसीय करत आहोत आणि उद्या अ, न- आठ मेला आम्ही सामूहिक रजेवर जाणार आहोत. आणि ह्या जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पंधरा मेपासून आम्ही अ, सर्व कामावर बहिष्कार टाकून बेमुदत संपावर जाणार आहोत.